सर्वांनाच माहिती आहे मूग किती आपल्या आरोग्यासाठी फायदेशीर आहेत. मुगामुळे उच्च रक्तदाब, कोलेस्ट्रॉल, हृदयरोगाचा धोका कमी होतो. मुगामध्ये भरपूर प्रमाणात फायबर असतात आणि पचनासुद्धा ते खूप चांगले असतात, वजन कमी होतं. आणि मी असंच मुगाची एक रेसिपी म्हणजे आमटी घेऊन आलेली आहे. मुगाची अगदी वेगळ्या पद्धतीची भाजी आहे, वेगळ्या पद्धतीचा थोडासा मसाला आहे, खूप भारी लागते. आणि ही भाजी जर तुम्ही एकदा बनवली तर तुम्हाला वारंवार बनवावीशी वाटणार. आणि जर मैत्रिणींना तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असणार तर माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि जर तुम्हाला अशी ही आमटी जर बनवायची असेल तर माझा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, खूप खूप भन्नाट आहे, तर तुम्ही नक्की ट्राय करा.
नमस्कार मैत्रिणींनो, Roshani Simple Kitchen तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला मस्त अशी वेगळ्या पद्धतीची अगदी मुगाची आमटी घेऊन आलेली आहे. रोज रोज तीस तीस मुगाची भाजी खाऊन जर कंटाळा आला असेल, म्हणजे मूग तर कोणाला कंटाळा येत नाही, मुगामध्ये भरपूर प्रमाणाचे फायदे आहेत आणि सर्वांनाच माहिती आहेत आणि सर्वांनी मुगाची भाजी वगैरे किंवा वेगवेगळे पदार्थ करून खाल्लेच पाहिजे. तर मीही आज तुम्हाला असा वेगळी आमटी बनवणार आहे. तर इथे मी असे हे मूग घेतलेले आहेत, हे मी रात्रभर पाण्यात भिजत ठेवले होते आणि त्याच्यातलं पाणी स्वच्छ धुवून पाणी काढून घेतले, तर ते अशा प्रकारे मस्त फुगलेले आहेत. तर आता ही आमटी कशी बनवायची ते आपण पाहूया. त्यासाठी आपल्याला काय काय तयारी करायची तेही पाहूया. तर चला तर मग पटकन आपण आपली रेसिपी बनवायला सुरुवात करूया. आता सर्वात प्रथम आपल्याला काय करायचं आहे, मिक्सरमध्ये हे मूग थोडेसे भराड वाटून घ्यायचे. तर मी तुम्हाला बोलली ही आपली अगदी वेगळ्या पद्धतीची आमटी असणार आहे आणि खूप छान लागते. तर ह्याच्यातले मी आता अर्धे मूग काढून घेते आणि थोडेसे भराडसारखे वाटून घेणार आहे. आता इथे तुम्ही पाहू शकताय मी अगदी मिक्सरमध्ये भराडच वाटलेले आहेत, ह्यात काही अख्खे मूग सुद्धा आहेत. तर पल्स मोडवरती आपल्याला तीन चार वेळा हे मूग फिरवून घ्यायचे. आता आपण हे एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. आता इथे आपण एका बाउलमध्ये हे मूग काढून घेतले, तर आपण हे बिना पाणी घालता पल्स मोडवरती फिरवून घेतले होते. आता मी हेच मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी घेतलंय आणि ते आता याच्यात घालणार आहे. तर आता याच्यात आपल्याला पाणी भरपूर घालायचं आहे, कारण जसे आपले मूग शिजत जातील तशी ही आमटी दाट होत जाते आणि मुगांना एक प्रकारचा घट्टेपणा असतो. तर आपण आणखीन यात थोडंसं पाणी घालणार आहोत. आता पाणी घालून आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता ह्या भाजीसाठी आपल्याला आमटीसाठी आपल्याला एक वेगळ्या प्रकारचं वाटण लागणार आहे, तर ते वाटण बनवायला घेऊया आपण. आता इथे पुन्हा आपल्याला मिक्सरचा वाटण वापर करायचा आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता मी इथे सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे आणि थोडंसं ते मी भाजून घेतलं आहे, तर ते आपण घेऊया सर्वात प्रथम. त्यानंतर भरपूर अशी आपल्याला कोथिंबीर लागणार आहे आणि ही आता मी देठांसकट घेतले कारण देठांची चव खूप छान लागते. आता ह्यात तुम्ही तुमच्या गरजेनुसार म्हणजे किती तिखट हवं आहे तेवढ्या मिरच्या घेऊ शकता. आता इथे मी मिरच्या घेतल्या तर त्या तिखट नाहीत फारशा, म्हणून मी थोड्या जास्त घेतलेल्या आहेत. त्याचप्रमाणे आपल्याला पाच सहा लसूणच्या पाकळ्या लागणार आहेत, आल्याचे तुकडे लागणार आहेत आणि थोडंसं मी इथे कढीपत्ता घालते. आता हे आपल्याला थोडंसं पाणी घालून मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया याचं वाटण.
हे पहा मैत्रिणींनो, आपलं मस्त छान असं मिक्सरमध्ये वाटण तयार झालेलं आहे. आता आपण आपली भाजी बनवायला घेऊया. तर हे पहा मैत्रिणींनो, आपण इथे एक टोप घेतले, त्यात मी तेल घेतलेलं आहे. तर सर्वात प्रथम आपल्याला मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडून द्यायची आहे. तर ते पाहू शकता आपली मोहरी सुद्धा छान तडतडली आहे. आता इथेच आपल्याला बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. त्यानंतर आपण कढीपत्ता घालणार आहोत. आता व्यवस्थित हे सर्व आपण गुलाबी रंगावरती परतून घेणार आहोत आपला कांदा. तर आता ह्यात आपण मिरची वगैरे घेणार नाही आहोत, कारण आपण आपण जे वाटण बनवलंय त्यात मिरची वगैरे वापरलेली आहोत. तर कांदा आता आपण गुलाबी होईस तर वाट पाहूया. आता इथे आपला कांदा सुद्धा छान गुलाबी रंगावरती परतून झालेला आहे. तर इथे मी दोन टोमॅटोची प्युरी बनवून घेतलेली आहे, ती घालूया आपण यात. आता तुम्ही इथे बारीक चिरलेला टोमॅटो घेतला तरीही चालेल, तोही व्यवस्थित आपल्याला शिजू द्यायचा आहे जेणेकरून त्याचा कच्चेपणा निघून जाईल. आता ह्यातच मी टोमॅटो घातल्या घातल्या लगेच चवीनुसार मीठ घालणार आहे. आता व्यवस्थित आपण शिजू देऊया हे सर्व. आता इथे तुम्ही पाहू शकताय आपला टोमॅटो आणि कांदा बऱ्यापैकी शिजलेला आहे. आणि आता यात आपण आलं लसूण वगैरे काही घालणार नाहीत, तर आपण जे वाटण केलं त्यातच आपण सर्व घातलेलं आहे, म्हणून यात आपण आता काही घालणार नाहीत. तर आपण आता जे मिक्सरमध्ये वाटण केलं होतं ते आता यात घालूया आपण. आणि आता हे वाटण सुद्धा आपल्याला व्यवस्थित दोन ते तीन मिनिटं शिजू द्यायचं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर आता दोन ते तीन मिनिटं हे वाटण सुद्धा आता आपण शिजून देणार आहोत. आता इथे आपलं वाटण सुद्धा छान मस्त शिजलेलं आहे. तुम्ही पाहू शकता साईडनं तेल सुद्धा सुटू लागलेलं आहे. आता आपण ह्यात हळद घालूया. त्यानंतर मी इथे घरगुती मसाला वापरणार आहे. तर आता तुम्ही तुमच्या घरात कोणताही अवेलेबल मसाला असेल तर तुम्ही वापरू शकता. तर तो घालूया आपण. व्यवस्थित मसाले सुद्धा आता आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. मिक्स करून घेऊया हे सर्व आणि एक ते दोन मिनिटं आपण मसाले सुद्धा व्यवस्थित शिजवून देणार आहोत. आता इथे आपले मसाले सुद्धा मस्त परतून झालेले आहेत. आता आपण आपले मूग घालूया यात.
तर व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि गॅसची फ्लेम आपल्याला फास्टच ठेवायची आहे. तर ह्यात मी अजून थोडं पाणी घालणार आहे, कारण मूग जसे आता शिजत जातील तसा हा रसा घट्ट होत जाणार आहे. तर आता यात थोडं अजून आपण पाणी घालूया आणि गॅसची फ्लेम आपल्याला फास्टच ठेवायची आहे. आता आपण यात झाकण ठेवूया आणि एक उकळी आल्यानंतर आपण गॅसची फ्लेम कमी करून व्यवस्थित पाच ते सात मिनटं हे मूग शिजून देणार आहोत. आता आपण पाच ते सात मिनटं वाट पाहूया. तर आपण आपली आता भाजी पाहूया, म्हणजे आमटी आपली मुगाची. वा, तुम्ही पाहू शकता छान उकळी आलेली आहे. आता मी गॅसची फ्लेम बंद करते आणि तुम्ही पाहू शकता किती घट्टसर होते ही. म्हणून नेहमी शिजवताना पाणी जास्तच घ्यायचं आहे. तर गरमागरम आपली मस्त मुगाची आमटी तयार झाली आहे, अगदी वेगळ्या पद्धतीची आहे. तर वरून आपण थोडीशी कोथिंबीर घालूया. तर आता आपण आपलं ताट सर्व करायला घेऊया. सर्व कोथिंबीर व्यवस्थित मिक्स करून घेते. मस्त असा गरमागरम भात सोबत पापड आणि सोबत ही आपली मस्त गरमागरम अशी अगदी वेगळ्या.